Hello guys, welcome to our YouTube channel. माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहे वहिनींकडे. तर वहिनींनी सगळ्यांना चिकन खाण्यासाठी इन्व्हाइट केलेलं आहे. नॉनव्हेज करतात आहेत त्या. सो आम्ही सगळेजण आलेलो आहेत चिकन खाण्यासाठी, मी सोडून, कारण मी खात नाही आहे थोडे दिवस. बाकी म्हणजे मी खाते, पण आता थोडे दिवस खाणार नाही आहे, तर अं, कारण मी स्वामींचं करते जरा त्यामुळे. आणि सो मुलांसाठी मी खास आली आहे इकडे. तर अं, तुम्हाला नक्की आमचा ब्लॉग आजचा आवडेल असं मी गृहीत धरते, कारण की असंच मजाक मस्ती, चिकनची रेसिपी दाखवता येत, वहिनी कशा करतात, काय बनवतात वगैरे, तर ते दाखवायचा प्रयत्न करते. तर नक्की बघा ब्लॉग पुढे. अजून काही नियोजन असं काही नाही की काय दाखवायचं वगैरे, पण बघा तुम्ही जे काय असेल ते तुम्ही पुढे बघा नक्की. फुल मस्ती असेल आणि ब्लॉग कसा माझा होईल ते माही मला सांगता येणार नाही आहे. जे काही क्लिप असतील ते मी नक्की घेईल सगळे. आणि अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचं असंच प्रेम खूप खूप माझ्यावरती, माझ्या चॅनलवरती राहू द्या. सो कंटिन्यू करा ब्लॉग. सो गाईज, आत्ता चिकनचा मसाला चालू आहे इकडे, तुम्ही बघू शकता. काय काय टाकले ते विचारू का वहिनींना? अशा प्रकारे मसाला करत आहोत आम्ही आता.
हा काकी, झालं.
काय झालं? रन झालं का तुझं?
अजून बघितलं काय पण करायला गेलो होतं.
अच्छा.
मला दाखव, मला दाखव की मला दाखव.
सगळं येणार आहे मी, त्यामुळे तुम्ही काय केलं तरी मला फरक नाही.
मम्मा, मला दाखव.
तरी start.
I am a pro. He's a he's a he's a good pro.
Bro.
So guys, माझे एक रिक्वेस्ट आहे, माझ्या काकीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
रिक्वेस्ट आहे. अरे वा, आपण असं झोप बोल बोल ना.
मी बोलू का? मी बोलू का? लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. आणि मला चिकन तंदुरी.
क्या बन रहा है आज खाने में? क्या बन रहा है?
चिकन तंदुरी.
कौन बना रहे?
मम्मा.
हाँ, काय होतंय? चिकन खायचंय गाईस, तर चिकन खायच्या आधीच पोटात दुखायला लागले.
त्याच्यामध्ये खडे मसाले टाकले.
थांबा, याला जाऊ दे सांगतो. वहिनी, तुम्ही सांगू शकता का ह्याच्यात काय काय टाकले?
याच्यात तेलामध्ये खडे मसाले परतून घेतले.
थांबा.
मग त्याच्यानंतर टाकलाय कांदा खूप सारा बारीक चॉप केलेला.
हा हा हा.
त्याच्यानंतर तो चांगला परतून झाल्यानंतर टोमॅटो टाकले, ते पण चांगलं परतून घेतलं आणि मग आपलं थोडंसं वाटण टाकून हा स्पेशल मसाला टाकलेला आहे.
काय स्पेशल मसाला?
अण्णाचा स्पेशल मसाला
अशा आमच्या अण्णांचा स्पेशल मसाला मसाला आहे तो. आणि अशा प्रकारे ग्रेव्ही आहे.
तो टाकला, थोडंसं पाणी टाकलं आणि आता कोथिंबीर चॉप करून टाकलं. सो गाईज, कंटिन्यू करा, कसं होतं ते सांगतो आम्ही तुम्हाला.
कंटिन्यू करा. येस. थोडा मम्मा काय बनवती?
चिकन तंदुरी.
तंदुरी बिंदुरी काय नाही, मम्मा बनवते चिकन ओनली. काय बनवते?
चिकन सुक्क, चिकन रस्सा आणि पाणी.
चिकन सुक्क, चिकन रस्सा आणि अळणी पाणी.
नाही, मी चिकन
तू काय खाणार आहे?
बाई जरा होऊ दे.
तर गाईज, हे रश्श्यासाठी चाललेलं आहे हे मसाला मिक्स करणं. आपलं सुक्कं वाटण टाकलेलं आहे, त्यामध्ये कोथिंबीर आणि आपला फेवरेट मसाला, आणि ते आता मस्त मिक्स करणार आणि मस्त रश्श्यासाठी मसाला रेडी.
पण तुला खायचं नाहीये.
नाही खाऊ दे, काय फरक नाही पडत मला. टाकता तुम्ही एक दिवस आहे ना हे करूयात, वहिनींच्या टेरेसला पार्टी आपली आपली सगळ्यांची मिळून फुल करूयात, तगडी बिगडी आणून सगळा मोठा ब्लॉ.
पण गावाला आपण सारखं करतो.
अशा प्रकारे ग्रेव्ही झालेली आहे रश्श्यासाठी गाईज ही मस्तपैकी. सो आता मस्त तुम्हाला झाल्यावरती, रेडी झाल्यावर दाखवते की कशा प्रकारे झालेली आहे ते. आणि हे सुक्यासाठी आम्ही ग्रेव्ही ठेवलेली आहे, यामध्ये आम्ही आता टाकणार आहे सुक्कं चिकन. हे आहे वांग. This is for me. क्या बोल रही है तुम्हारी?
समझा ना तेरे को मैं क्या बोल रही है.
तर गाईज, ही आज भाकरी बनवणार आहे.
मला येत नाही.
रोज रोज घेऊन अन्न झालेला आहे.
नाही केवढं कळतंय बघा इकडे. तर गाईज, मस्तपैकी चिकन होतंय, बनतंय, तोपर्यंत बसलोय आम्ही वाट बघतात आहेत कधी आळणी पाणी
वाट बघतोय कधी होतंय, कधी खायला भेटते.
मला आणि पण
भेटतंय. तिला असं झालं कधी आळणी पाणी सूप देतात आहेत. खरंच गो, हे नगदी दिले ना, जातोय की नाही डाग काय मी ते बघ.
ती क्रीम लाव ना, पॉन्ड्सची आहे की तुझ्याकडे, ती लाव की रात्री.
रोज लावते ना तरी तरी आहे ना असा डाग बघ ना.
रीमानी केवढे ड्रेस घालती बघ.
बघा गाईज, कशी सूप पिते. कसं झालंय सांग, मी बनवले.
छान झालं. हे रीमामानी बनवलंय आणि हिला खायचं नाहीये तरी हिला तर.
मस्त आले आलेच म्हटले गाईज की टेस्ट, वास तर खूप छान सुटलाय.
वास सुटलाय, वास सुटलाय, वास सुटलाय.
वाव गाईज, तुम्हाला दाखवते मी मस्त. बघा तर्री, हा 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 हा. जसं काही गावाकडे ब काय म्हणतात होते ह्याला, काय ग म्हणते छकुली, बत्त्यामध्ये केलेलं आहे तसं चिकन दिसतं इकडे मला. असं रस्सा छानपैकी इथे हे चिकन बनलेलं आहे.
हे आडे लय ऑइली नको ऐकायला. हर्षाला देऊ का ग सुक्क थोडस? खाईन का
चिकन कारण तो बसतच नाही. एक एक मिनिटात काय होणार तो.
तुला अजून काय?
गाईज, माझ्याकडे चपातीचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, कारण की चिकन बिकन सगळं वहिनीने रेडी केलेलं आहे आणि मला सांगितलेलं आहे तू चपाती बनव. सो चपातीचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे असतं नेहमी, कधी पण बघा तुम्ही, कॉन्ट्रॅक्ट हे माझ्याकडेच असतं. हा डान्स कसं झालंय गाईज?
मम्मा हिच्या व्हिडिओ बघताना येते.
थांब जरा इशू, कसं झालंय?
चांगलं.
कोणी बनवलं माहिती आहे का? अरे मम्मा, चपाती मी. कसं झालंय? मला चपाती बनवी हाताने खाल्ला की टम्मी ओके होती.
नाही.
हर्षू, कसं झालंय चिकन बेटा?
दादी.
छान झाले ना? आवडलं तुला? मग मला बोलला का आवडलं का म्हणून?
ओरिओ. मम्मा मम्मा, ह्या डॉगीचं नाव काय सांगू का? ओरिओ. आणि ती कोण सांगू का?
बिस्किटचे नेम ठेवले की काय?
कुणाली कुणाली. आणि ती आणि ती म्हातारी कोण सांगू का? बडी अम्मा.
The Harsha कोण आहे ते? कुणाली.
कुणाली. आणि आणि नंतर आणि हा कोण सांगू का?
कोणाली आहे? ऐ, कसं झाले चिकन सांगा लवकर. कसं झालं इशिका?
कुणालीचा मोठा चांगलं.
सांगितलं चिकन छान आहे.
मम्मा, आणि हा कोण सांगू का?
हा का?
थी नसों में आज फूल थी रगों में आज आग की लपट का तुम बघार दो.
ए, करा की इथं. करा बरं, मला सांगा. आता सांग कसं करते? हर्षा सांग. हर्षा कोण? बनवलंय कोणी रुबाब कोणाचा?
असं व्हेज पण बनव की ताट. हा, व्हेज पण ताट बनव की.
व्हेजचं काही नाही.
व्हेज नो.
कसं घेऊ का?
अशा प्रकारे व्हेज माझा थाळी होता आणि यांचं नॉनव्हेज इकडे आहे.
नाही, ढकल जोरात.
बाऊल.
घरी नाही जायचं का?
नाही.
का इकडे राहता का दोघ जण?
हा.
इशिका दीदी कुठे गेली?
मुंबईला.
अरे मला वाटलं बेडरूमला झोपायला गेली.
मला वाटलं दुबईला गेली. मला वाटतं ऑफिस.
गाईज, हे दोन कार्टून आणि हे तिसरं कार्टून इतके आगाव आहेत ना, इतके आगाव आहेत ना.
मला वाटतं ना मुंबईला नाही गेली, मला मला वाटतं ऑफिस गेली.
हो का? तुला वाटलं का असं ऑफिसला गेली? तू जातो का ऑफिसला?
मम्मा, मला इकडं दाखव ना.
नाही दाखवणार, नाही दाखवणार.
दाखव नाही. मी काहीतरी फनी कर. काकी.
वाव गाईज, हे बघा किती छान लावलंय यांनी इकडे. काय केलं दाखव तर मला.
काकी.
काय नाही, सांग लवकर काय केलं लक्ष, पटकन बोल.
काकी. काकी. काकी काकी काकी.
काय झालं?
नाही, काकी काकी.
काय केलं?
आणि दक्षिणा
खेळायला नाही घेत तुला? काय खेळत होते ते? काय आ?
जॉली जॉली Jolly jolly.
Johnny Johnny. Doctor check करता का मला जरा? करा ना जरा, मला जरा ताप आलाय.
डॉक्टर, पहिले आहे ना, जे तुम्ही गॅस घेते ना ते उलटा घाला, सरळ घाला, मग चेकअप करा.
उलट घातलंय. येस डॉक्टर, तुम्ही उलट घातलंय ते.
आणि डॉक्टर
डॉक्टर फर्स्ट मला चेकअप करा, मला चेकअप करा ना.
चेकअप कर.
येस,
लागलं दर तुझे मला कसं लागलंय बघ.
मला मला काय नाही झालं बाबू बाबू सोना.
ते जोरात
चेकिंग चालू आहे इकडे.
दोन मिनिटाची होती.
डॉक्टर प्लीज चेकअप मी.
उलट घालतोय. ओलं काय केलं?
ये पटकन.
ओलं का केलं?
आप बीमार है, आपको इंजेक्शन देना
So intelligent.
आप बीमार है, आपको इंजेक्शन देना पड़ेगा. इंजेक्शन.
Oh my god, doctor please checkup me.
बघ नर्सनी काय केलं?
चेकअप कर.
अच्छा जी, उधर से ऐसे प्रेस करने का
स्टेटोस्कोप कशाला?
इंजेक्शन. ये मम्मा,
हा, oh my god, my god, injection खूप जोरात लागले. डॉक्टर प्लीज त्याला कॉटन लावता का तुम्ही?
आपने आधा तुम्ही आधा ही लगा.
कॉटन. ओ my God.
अरे कॉटन ही थोड़ी असती थांबा मी.
हा, बोल बोल ना. गाईज, मी डॉक्टर झालोय.
आपने पूरा नहीं लगाया था जी, अभी मैं पूरा लगाऊंगा.
अय हर्षू, से ना, say to guys, say to guys, guys hi, hello, आम्ही आज डॉक्टर बनलोय.
लग गया पूरा.
ओ thank you डॉक्टर.
injection में दवाई भर दो जी. रुको रुको,
बोलतोयस का? हा, रुको.
पूरा देना है आधा है. हे का औषध? अबे मारना है बंदे को.
Thank you डॉक्टर. हे कधी घ्यायचंय? किती टाइम? पाच टाइम घेऊ आणि मरू का?
अबे तूने ये तो बनाई नहीं.
गाईज, तुम्हाला दाखवते, इशिकाने मस्त गाडीचं स्टेअरिंग बनवलंय, प्लस आता घेर पण बनवला.
लाईट लाव ना, बदलो कसं.
घेर घेर पण दाखवते मी तुम्हाला. कुठले ग लाईट?
हा, ती गाडी
स्टेअरिंग. बाई, एवढी हुशार पोरगी.
बघ मम्मा.
स्टेअरिंग.
<laughs> कुठून डोकं लावलं? गाय, स्टेअरिंग बघा यांचं गाडीचं. आता फक्त आम्हाला टेरेसची एंट्री बघा.
हॉर्न कुठून चालतो? हॉर्न आता हॉर्नचं मेन.
मस्त असे कुंड लावला त्यांनी. काय म्हटल्या?
काकी नाही, हॉर्न आहे हॉर्न.
चलो चलो वहिनी, Ishika, bye bye.
Bye bye.
Thank you for मस्त चिकन अँड वांग्याची भाजी.
परत बनवू आपण.
आपण करू ना प्लॅन.
वहिनी पिशवी आहे बाय.
Bye bye Ishika, good night, sweet dream, take care.
Bye bye, good night. Bye.
Daksh, bye कर पप्पाला. का झालाय तो? चला, गेलो. गाईज, आम्ही आता घरी आलेलो आहे आणि अं, कसं झाला ब्लॉग नक्की सांगा मला. आणि तुम्हाला आवडत असेल माझे डेली ब्लॉग तर मी नक्की टाकायचा प्रयत्न करेल. मला कमेंटमध्ये सांगा की ब्लॉग तुम्हाला माझे डेली बघायला आवडतील. आणि अशा प्रकारे मी आता घरी आलेली आहे आणि ब्लॉग एंड करते. कोणी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye bye.